नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतीच आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली, त्याचा व्हिडिओही मी बनवलेला होता, तो म्हणजे ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नुकतीच जाहीर झालेली. तशा आपल्याला नोटिफिकेशन बऱ्यापैकी मिळत होत्या. तर आपल्याला नुकतीची संपूर्ण जी जाहिरात आहे, ज्यामध्ये जी काही पदनिहाय संख्या असेल, त्याचं क्वालिफिकेशन असेल, त्यामध्ये असणारी जेवढी काही अर्हता, शैक्षणिक अर्हता असू द्या, स्केल असू द्या, सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. ज्या ज्या काही आपल्याला ज्या टेक्निकल असतील, नॉन टेक्निकल असतील, ज्या सगळ्या आवश्यक पद्धती त्या भरती प्रक्रियेमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे खूप मोठी अशी भरती एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची असणारी भरती, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण या घेणार आहोत. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा महानगरपालिकेच्या पदभरतीची तयारी करत असाल तर खूप सुंदर अशी बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपण परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल महाराष्ट्रातल्या सर्वोत्तम टीमच्या माध्यमातून. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच जी T C S I B P S पॅटर्नला अनुसरून असणारी, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी आणि अगदी माफक दरामध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि त्यालाच अनुसरून आपण टेस्ट सिरीज सुद्धा घेत आहोत. अगदी उपयुक्त अशी असणारी टेस्ट सिरीज या बॅच थ्रू आणि या टेस्ट सिरीज थ्रू तुम्हाला खूप उपयुक्त असा सराव होणार आहे आणि येणाऱ्या जे काही महानगरपालिका सरळ सेवेच्या पदभरतीसाठी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, त्यावरती जाऊन कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करू शकता. चला, प्रत्यक्ष आलेली जी काही जाहिरात आहे ती आपण पीडीएफच्या स्वरूपात माहिती त्याची उपलब्ध करून घेऊयात की ज्यामध्ये आपल्याला संपूर्ण गोष्टीची उहापोह करता येईल. ठीक आहे, काय काय गोष्ट आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये, तर दिलेल्या जाहिराती असतील, त्याच्यामध्ये पदनिहाय संख्या असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी. बघा, नुकतंच बघतोय आपण, जाहिरात दिसते ठाणे महानगरपालिका, the municipal corporation of the city of Thane, गट क व गट ब मधील रिक्त पदे सरळ सेवा या भरती प्रक्रियेने भरण्याची जी पद्धत त्या संदर्भामध्ये नुकतीच ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे, बरोबर. ज्यामध्ये आपल्याला एक एक गोष्ट बघून घ्यायची, आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या नॉन टेक्निकलच्या पोस्टेस सुद्धा आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला जे काही निमवैद्यकीय असेल, ई सी जी टेक्निशियन, वैद्यकीय सेवा गट क यांचा स्केलही दिसतोय तुम्हाला आणि पदसंख्या सुद्धा दिसते, बरोबर. थोडीशी पीडीएफ जरी ब्लर असली, जशी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे तशीच अगदी आपल्याला व्हिडिओ थ्रू आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात. ज्यामध्ये आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या काही आता या सगळ्या नॉन टेक्निकलच्या संदर्भामध्ये असणारे त्याचा वेतन श्रेणी दिसते, वेतन स्तर दिसतोय, एकूण भरावयाची पदसंख्या सुद्धा दिसते. ज्यामध्ये बघतोय आपण ज्या आवश्यक असणारी जी काही पदं आहेत आपली, बरोबर. ज्यामध्ये सांगायचं झालं तर अं, बघा इथं दिसत आहे पोस्टमार्टम अटेंडंट, हे सुद्धा आपल्याकडे नावी बार्बर आहे, अटेंडन्स आहे, मॉर्च्युरिटी अटेंडन्स आहे, पोस्टमार्टम या संदर्भामधील जी पदं आहेत, बरोबर, या सगळी पदं आपल्याला दिसत आहेत. वेतन स्तर दिसतोय, वेतन श्रेणी दिसते, एकूण पदसंख्या दिसते. बघा टोटल एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची संख्या दिसते. यामध्ये जी काही आवश्यक गोष्टी आहेत, ज्यामध्ये आपल्यासाठी ज्युनियर टेक्निशियन आहे त्याचं सुद्धा पद आपल्यासाठी महत्वाचं आहे. जे जे आवश्यक पद आहेत आपल्याला की ज्याची क्वालिफिकेशन आपण पात्रता धारण केलेली आहे ती सर्व पदे आपल्याला आवश्यक असणारी सर्व पदे आपल्याला दिसत आहेत. त्याचा असणारा जो काही स्केल आहे तो दिसतोय आपल्याला. म्हणजे या पीडीएफच्या माध्यमातून नक्कीच एक उपयुक्त अशी माहिती आहे आपल्यासाठी. आता आपल्याला ठीक आहे, आपल्याला या पदांची तर संपूर्ण आपल्याला जी काही अर्हता आहे, स्केल आहे ते तर आणि संख्या आहे ते तर गोष्टी आपल्याला समजल्या. इतर ज्या बाबी आहेत साधारणतः बघा आजच्या तारखेला बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि साधारणतः दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही आपण आपण अर्ज प्रक्रिया करू शकतो किंवा अर्ज करू शकतो. साधारणतः दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस तेवीस एकोणसाठ परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होणं, म्हणजे आपल्याला रिसीट कधी उपलब्ध होईल, परीक्षेच्या दिवसाच्या सात दिवस अगोदर तुम्हाला रिसीट उपलब्ध होईल. ऑनलाईन परीक्षेची डेट तुम्हाला इथे नमूद केलेला आहे. ठाणे महानगरपालिका अधिकृत संकेतस्थळावरती आपल्याला ती डेट उपलब्ध असणार आहे. तांत्रिक समस्या उद्भवल्यास हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि काही जाहिराती बाबतीत विचारणा करण्यासाठी सुद्धा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. संपूर्ण पीडीएफ मध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आता एक एक बाकीच्या गोष्टी सुद्धा बघून घेऊयात. आवश्यक असणारी माहिती, ज्यामध्ये खुल्या गटासाठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क आकारण्यात आलेलं आहे. पुढे आणखीन ज्या काही आपल्याला अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत तुम्ही ती पीडीएफ डाउनलोड करू शकता. कागदपत्र असतील, माजी सैनिकाबाबतीत शुल्कांचे विचारणा असेल किंवा इतर रि नॉन रिफंडेबल असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या सूचना आपल्याला त्याच्यामध्ये दिल्यात. तुम्ही आता व्हिडिओमध्ये एखाद्या सगळ्याच गोष्टी सांगणं आवश्यक नाहीये, तुम्ही त्या सगळ्या पीडीएफ थ्रू सगळ्या आपल्यासाठी आवश्यक काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. पुढे ज्या काही जाहिरातीमध्ये आपल्याला नमूद केलेल्या कासननी आहे ते सुद्धा आपल्याला त्यांची वेतन एक एक आपल्याला प-, जो सहाय्यक परवाना निरीक्षक गट आहे आपल्याला त्याची मागे संदर्भात सांगितलेलं आहे की कोणती पद त्याची पद आहे, त्याच्यामध्ये आरक्षणीय आहे, त्यांची असणारी पदांची संख्या बघतोय आपण, त्याची अर्हता बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठ कोणतेही शाखेत पदवी आपल्यासाठी आवश्यक असणारे पद आहे. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील स्वच्छता निरीक्षक पदविका सॅनिटरी इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ही क्रा-, क्रायटेरिया किंवा ही अर्हता आपल्याला समजते. लिपिक तथा टंकलेखक हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा, बरेच विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. यामध्ये आपल्याला कास्ट निहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन लक्षात येते, वेतन श्रेणी लक्षात येते काय आहे ते, ज्यामध्ये अर्हता आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे आपण कोणते विद्यार्थी ह्याला अप्लाय करू शकतात. मान्य, मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतून पदवी असणं अपेक्षित आहे आणि सर्वात महत्त्वाचं मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची मर्यादा असणं अपेक्षित आहे, त्याचं प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. ते तर ऑब्व्हियसली आपण मराठी भाषिक आहे त्यामुळं आपल्याला त्याचं ज्ञान स्वाभाविकच आहे असणं. लिपिक लेखा हा सुद्धा पद महत्त्वाचा आहे. आरक्षण निहाय कास्ट निहाय तुम्हाला ती संख्या दिसते आहे. विद्यापीठ म्हणजे वाणिज्य शाखे म्हणजे बी कॉम असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं ग्रॅज्युएशन कोणत्या ह्याच्यामध्ये पाहिजे तर वाणिज्य शाखेमध्ये बी कॉम झालं असेल तर शंभर टक्के तुम्हाला या पोस्टवरती अप्लाय किंवा अर्ज करू शकता तुम्ही. बाकी तुम्हाला टायपिंगचा जो क्रायटेरिया आहे तो तिथे दिला आणि मराठी भाषेचं ज्ञान. त्यानंतर कनिष्ठ अभियंता दिसते आपल्याला, कनिष्ठ अभियंत्याचा वेतन श्रेणी दिसते, ज्यामध्ये इथे अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि बाकी मी तुम्हाला सांगितलं नॉन टेक्निकल पोस्ट ज्या आपल्यासाठी आवश्यक आहेत ते बघूयात. बाकी तुम्ही इतर त्या नॉन टेक्निशियनच्या आहेत त्या सुद्धा आपण बघू शकतो, पण आपल्याला आवश्यक असणारी आता अभ्यासक्रम असेल किंवा इतर ज्या बाबी विषय त्याचा अभ्यासक्रम कसा असेल, परीक्षा पद्धती कशी असेल, त्या गोष्टी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. बघा अग्निशामकच्या सुद्धा आहेत, तिथं आपल्याला मी याच्या अगोदर त्याचा क्रायटेरिया सांगितलाय काय असणं अपेक्षित आहे. पुढे आपल्याला सगळ्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पदं आहेत त्यांची प्रत्येकाची आपल्याला डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते, बरोबर. आता आपल्यासाठी आवश्यक असणारी माहिती, बरोबर, की ज्या कशा पद्धतीने आपण अर्ज प्रक्रिया करू शकतो, कागदपत्र कोणकोणती लागणं अपेक्षित आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजतंय. ज्यामध्ये बघा सर्वसाधारण सूचनांमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज करताना सगळ्या ज्या ज्या काही आवश्यक कारवाई आहे त्या सगळ्या त्याच्याविषयी सूचना दिसतात. पी डी एफ शंभर टक्के विद्यार्थी डाउनलोड केलेले असेल, त्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. अर्ज प्रक्रियेच्या संदर्भात असतील किंवा कागदपत्राच्या संदर्भात मध्ये असतील, कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे, त्याच्यावरती असणारी जी काही डेट्स आहेत त्याही गोष्टी तिथं नमूद केल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर बघा सगळ्या गोष्टीविषयी एस एस सी अथवा तत्सम प्रमाणपत्राच्या नावाचा अर्ज भरते त्यावेळेस नाव बदलले असल्यास अथवा प्रमा प्रमाणावरील नावात कोणत्याही प्रकारचा बदल झाले असल्यास त्यासंबंधी बदलासंदर्भात विविध प्रमाणपत्रे कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करावी. म्हणजे संपूर्ण अगदी बारकाईने सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, ज्यामध्ये अर्थात त्यासुद्धा कनिष्ठ अभियंता प्रत्येकाचं क्वालिफिकेशन विषयी सुद्धा आपल्याला या पी डी एफ थ्रू आपल्याला सगळ्या गोष्टी समजतायत, बरोबर.
त्यानंतर आता की वयोमर्यादा हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या परीक्षा किंवा याला अर्ज करण्यासाठी कोण कोण अप्लाय करू शकतो किंवा त्याची किमान व कमाल मर्यादा काय आहे ते बघूयात. वयोमर्यादा दिनांक पकडली गेली आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आणि किमान आरक्षित बघा किमान म्हणजे खुल्या वर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी किमान सगळ्यांना सारखंच आहे अठरा, अराखीवसाठी मिनिमम जास्तीत जास्त वय किती अडोतीस, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस, त्यानंतर प्रावीण्य खेळाडू असतील तर त्रेचाळीस, मागासवर्गीय आणि सगळ्यांसाठी त्रेचाळीस त्रेचाळीस आणि सैनिकी सेवेत कालावधी अधिक तीन वर्षाचा पकडून त्यामध्ये पंचेचाळीस केलं गेलंय. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. त्याही वयोमर्यादा सुद्धा निष्पन्न झालेली आहे. बाकी आपल्याला दिव्यांगाच्या संदर्भामध्ये जी काही जी आर आहेत त्याचे नियम आहेत त्याविषयी बघितलं आहे. पदसंख्या व आरक्षणासंदर्भात जे काही तरतूद आहे त्याविषयी सुद्धा इथं नमूद केलं गेलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर दिव्यांगाविषयी माहिती दिलेली आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला या तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा, त्यामध्ये पदसंख्या असतील, अर्हता असेल, त्यानंतर वयोमर्यादा असेल, रिलॅक्सेशन कुणाकुणाला किती दिलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या जाहिराती थ्रू म्हणजे प्रत्यक्षात भली मोठी पीडीएफ दिलेली आहे. आता साधारणतः अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये तुम्हाला स्पेशली मी व्हिडिओ सुद्धा करून सांगितलेला आहे की ज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने म्हणजे टी सी एस असू द्यात, I B P S असू द्यात, कशा पद्धतीने एक्झाम फॉर्मॅट केलं म्हणजे तिचं आयोजन कशा पद्धतीने केलं जातं ह्याही गोष्टी आपण वेळच्या वेळी त्या संदर्भात स्पेशली त्या संदर्भात व्हिडिओ सुद्धा बनेल. अभ्यासाची तयारी कशी करणं गरजेचं आहे. आपल्याकडे Infinity Spardha Pariksha Academy वेळोवेळी तुम्हाला या संदर्भामध्ये अपडेट देत राहते. अनेक महत्त्वपूर्ण कंटेंट घटक असेल, लाईव्ह सेशन आपल्याला या चॅनलवरती होतं, त्यामुळे तुम्हाला चॅनल अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सरळ सेवा पदभरती असेल किंवा महानगरपालिकेच्या पदभरतीसाठी नक्कीच विद्यार्थी दृष्टीनं महत्त्वाची आणि तेवढीच आनंदाची बातमी, अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. जी आपली अर्हता तिथं ज्या अर्हतेतून आपल्याला ती तिथं अर्ज करू शकतो त्यांनी ती सगळ्या गोष्टी बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथं अर्ज करता येईल आणि पुढे जाऊन तयारी करण्यासाठी मुबलक वेळ तुम्हाला उपलब्ध राहील. चला मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन वारंवार या चॅनलवरती तुम्हाला, त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची, पुन्हा भेटेन अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.